आणि मशालचं चिन्ह गेलंय, फावडा चिन्ह मिळतं का बघ. फावडा तोंड उघडल्यावर लोकांना कळेल ह्याला फावडाच बोलायला पाहिजे.
चांगलं माहिती फावड्याचा वापर कसा होतो, फावड्याचा दांडा पण कसा असतो जरा नितेश राणेंनी पाहावं लागेल.
तुम्ही सगळ्यांनी राजीनामा द्या, नाहीतर एकनाथ शिंदे साहेबच आमचे पक्षप्रमुख आहेत हे मान्य करा आणि जाऊन त्यांच्या पायावर लोळा, एवढी हिंमत असेल तर. उद्धव ठाकरेला सांगेन, एवढी गुरमी दाखवून आता तुझं मशाल चिन्ह पण तुझ्याकडे नाही राहणार रे बाबा. ते फक्त एकाच अंधेरीच्या निवडणुकीसाठी मिळालेलं. यापेक्षा सांगेन की निवडणूक आयोगाकडे विनंती कर आणि मशालचं चिन्ह गेलंय, फावडा चिन्ह मिळतं का बघ. फावडा, त्याचा प्रचार करायची गरजच नाही. तोंड उघडल्यावर लोकांना कळेल ह्याला फावडाच बोलायला पाहिजे.
शिवसैनिकात नाराजी नाही आहे, जनतेमध्ये नाराजी आहे, शिवसैनिकामध्ये चीड आहे आणि ही जी चीड निर्माण झाली याचा बदला जनतेच्या न्यायालयात जाऊन घेण्याचा एक शिवसैनिकाच्या मनामध्ये एक भावना, तीव्रतेची भावना ती निर्माण होती, निर्माण झालेली.
पण या
सर, नितेश राणेंनी टीका केलेली आहे की मशाल चिन्ह केवळ अंधेरीच्या निवडणुकीपुरतं होतं.
काय?
नितेश राणेंनी टीका केलेली आहे की मशाल चिन्ह हे अंधेरीच्या निवडणुकीपुरतं दिलं होतं, पण आता फावडा घेऊन जावं लागेल उबाठा गटाला.
फावडा घेऊन त्याला तुम्हाला ओढून घेऊ ना चांगल्या पद्धतीनं. फावडा काय कोणती निशाणी होत्या ना. फावड्याचा वापर कसा होतो Nitesh Rane शेतात केलेली की नाही मला माहीत नाही, पण मला चांगलं माहिती आहे फावड्याचा वापर कसा होतो, फावड्याचा दांडा पण कसा असतो जरा Nitesh Rane पाहावं लागेल.
निर्णयाकडे काय कटाक्ष तुमचा? निर्णयाकडे तुम्ही काय कटाक्ष मारला?
नाही नाही, काय त्याला काय निर्णय तसा काय त्याच्यापेक्षा वेगळा निर्णय लागेल असं आम्हाला बिलकुल वाटत नव्हतं, कारण सगळेच लोक मिळालेले होते, सगळेच लोक एकत्र होते. आणि निर्णय काय घेतला अध्यक्षांनी, काय घेतला निर्णय लिहून आलेला फक्त वाचून दाखवलेला आहे अध्यक्षांनी, बाकी काय केलं त्यांनी? त्यांनी निर्णय घेतलेला नाही, निर्णय वाचून दाखवलेला आहे, कुठून तरी लिहून आलेला आहे. मला वाटतं लिहून आला असेल, लिहून आणि तेवढा त्यांनी वाचून दाखवला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.